फास्ट वाहनं चालतात, म्हणजे जे कार असतील किंवा त्याच्यापेक्षा थोडीशी मोठी वाहनं असतील, तर त्या पहिल्या लेनने ती वाहनं चालली पाहिजे. त्याच्यानंतर जे दुसरी लेन असते, डिवायडर पासूनची दुसरी लेन, त्याच्यामध्ये हेवी व्हेकल म्हणजे मोठी गाड्या असतात, ट्रक असेल, टेम्पो असेल किंवा तुमचे टिप्पर असतील, हे सगळी वाहनं हे दोन नंबर लेनला चालले पाहिजेत. त्याच्यानंतर एक तिसरी लेन असते, बघितली का आपण? कोणती लेन असते सांगा, कोणती लेन असते तिसरी? एक पायी चालणार आणि टू व्हीलरसाठी, टू व्हीलर मध्ये त्यात सायकल आली, टू व्हीलर आल्या, सगळ्या दुचाकी आल्या आणि आपण जे पायी चालतो ते पण त्याच्यामध्ये आले. ती तिसरी लाईन हे बारकी असते, आलं लक्षात? तर ह्या तिसरी लेन हे आपल्यासाठी दिलेली आहे. आपण त्या ठिकाणी चालण्यासाठी, टू व्हीलर चालवण्यासाठी किंवा सायकल चालवण्यासाठी आपण त्या पलीकडल्या दोन्ही लेनमध्ये जायचं नाही. लक्षात आलं? जर आपण दोन्ही लेन मध्ये गेलो तर एकतर माग कार आलेले असतात. आता कारचं स्पीड तुम्ही बघताय किती आहे, बरोबर? साधारणपणे शंभर प्लस, शंभर, एकशे वीस, एकशे तीस, एकशे चाळीस पर्यंतच्या गाड्या फास्ट येतात आणि रस्ता एवढा मोठा असल्यामुळे आपल्याला त्या स्पीडचा अंदाज येत नाही. आपण रोड गेलो ना, बरोबर आहे का? आपल्या शाळेचे शिपाई पण इथंच अपघातामध्ये मयत पावलेले, बरोबर आहे का नाही? तुमच्या गावाच्या वरती टोल नाक्याकडे त्याही ठिकाणी बरेच अपघात झालेले आहेत. तर आपण रोड क्रॉस करताना पाठीमागून गाडी येते का किंवा समोरून गाडी येते का हे बघूनच रोड क्रॉस करायचं. लक्षात आलं? कुणी न बघता रोड क्रॉस करायचा नाही. आपल्याला स्पीडचा अंदाज येत नाही, आपल्याला वाटतं आपण रोड क्रॉस करतोय, पण त्या गाडीचं स्पीड एवढं असते की आपल्यापर्यंत ती अगदी सेकंदामध्ये गाडी पोहोचते. आणि तुम्ही जर वेळेने आपण चालायचं आहे, रोड क्रॉस करताना आपण बघायचं आहे, जर गाडीचं लांब अंतर असेल तरच रस्ता क्रॉस करायचा, अन्यथा एक सेकंद थांबायचं आहे, त्या गाडीला पास होऊ द्या, ती गाडी गेल्यानंतर तुम्ही रोड क्रॉस करा. समजलं का? आता तुम्ही अठरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला लायसन काढावं लागेल. त्याच्यामध्ये टू व्हीलर आणि फोर व्हीलर हेवी अशा वेगवेगळ्या पद्धतीच्या लायसन्स असतात. आता तुम्ही अजून लायसन लायसन्ससाठी पात्र झालेला नाही. तुम्हाला ज्यावेळेस अठरा वर्ष पूर्ण होतील त्यावेळेस तुम्ही आपल्याकडे आर टी ओ विभाग आहे, आर टी ओ विभागाला जाऊन आपण त्या ठिकाणी ऍप्लिकेशन करून पहिल्यांदा आपल्याला लर्निंग लायसन दिली जाते. लक्षात आलं का? लर्निंग लायसन म्हणजे तुम्हाला सहा महिने शिकाऊ लायसन दिली जाते आणि सहा महिन्यानंतर तुम्हाला मग पक्की लायसन दिली जाते. लक्षात आलं का? त्याच्यानंतर तुम्ही कुठलीही वाहनं ज्या पद्धतीचं तुम्ही लायसन काढलेलं त्या पद्धतीची वाहनं आपण चालवू शकता. अन्यथा जर आपला अपघात झाला, तुमचा इन्शुरन्स असेल, गाडीचा इन्शुरन्स असेल तरी तुम्हाला एक रुपया क्लेम मिळत नाही. लक्षात आलं? त्यामुळे आपण पुढे भविष्यात अठरा वर्ष पूर्ण करणार आहात, तर ज्यावेळेस आपलं अठरा वर्ष पूर्ण कराल त्यावेळेस आपण नक्की जे काही लायसन असतील त्या लायसन काढणं गरजेचं आहे. लक्षात आलं? त्याच्यानंतर रॉंग साईडने कुणीही गाड्या चालवायच्या नाहीयेत किंवा सायकल सुद्धा आपण रॉंग साईडने चालवायची नाही. रॉंग साईडने मी लक्षात आलं तुम्हाला, विरुद्ध दिशेनं, म्हणजे समजा आता मी जातोय डाव्या बाजूनं आणि तुम्ही चालवताय उजव्या बाजूनं, तर काय होणार? ऍक्सिडेंट होणार, बरोबर आहे की नाही? त्याच्यामुळे विरुद्ध दिशेनं कुणीही वाहन चालवायचं नाही. लक्षात आलं?
सायकल कोणी विरुद्ध दिशेने चालवायची नाही. आता तुम्ही ब्रिजच्या खालून येत आहे, बरोबर? आता तुमची रॉंग साईडच आहे, तुम्ही शाळेकडे येत आहे, बरोबर आहे? तर तुम्ही येताना तुम्हाला जे सांगितले तिसरी लेन, जी छोटीशी लेन असते त्याच्यामध्ये तुम्हाला व्हाईट पट्टी मारलेली आहे बघा, त्या लेनीच आपण चालायचं. लक्षात आलं? समजा तुम्ही रोड पलीकडे क्रॉस करताय तर रोड क्रॉस करताना वाहनाचं स्पीड, वाहनाचा अंदाज घेऊनच आपण स्पीड रस्ता क्रॉस करायचा आहे. जर समजा आपल्याला स्पीडचा अंदाज नाही आला तर आपला शंभर टक्के ऍक्सिडेंट झाल्याशिवाय राहणार नाही. समजलं? हा जीव अतिशय मोलाचा आहे, महत्वाचा आहे. याला किती पैसे खर्च केले तर आपल्याला परत मिळणार नाही. लक्षात आलं? आता ज्याच्याकडे पैसा आहे ते करोडो रुपये घालवतात जीवासाठी, पण त्यांचा जीव परत येत नाही ज्यांच्याकडे आहे त्यांच्याकडे. कारण ही अशी वस्तू आहे की याला पैशाचं मूल्यमापन करता येत नाही, त्यामुळं आपण आपली काळजी घेणं गरजेचं आहे. समजलं का? तर आपण सगळ्यांनी ट्रॅफिकचे नियम पाळायचे आहेत. लायसन्स ज्यावेळेस आपण अठरा वर्ष पूर्ण व्हाल त्यावेळेस आपण लायसन्स काढायचे आहेत आणि विरुद्ध दिशेने कुणीही वाहन चालवायचं नाही. समजलं का? आता सांगा, कोणाला काय अडचण आहे, कोणाला विचारायचं आहे, कोणाची शंका आहे? आहे का कोणाची काही शंका? साहेब आम्ही तुम्ही काही सांगा, आम्ही चालवणार, आम्ही रॉंग साईडने चालवणार, आम्ही स्पीडने गाड्या चालवणार, आम्ही ट्रिपल सीट गाड्या चालवणार. बरोबर आहे का नाही? अरे बरोबर आहे का? हा, आपण ट्रिपल सीट गाडी चालवायची नाही. जर चालवला जर चालवला आपण अल्पवयीन आहात, आपलं वय पूर्ण नाही, जर चालवला तर आपल्या पालकावरती गुन्हा दाखल होतो. लक्षात आलं का? आपले जे कोण पालक असतील किंवा ज्यांनी तुम्हाला गाडी चालवायला दिली त्याच्यावरती गुन्हा दाखल होतो. लक्षात आलं? त्याला दोन वर्षापर्यंत शिक्षा आहे. पूर्ण होईपर्यंत गाडी चालवायची नाही. आपण खेडेगावात आहात, इमर्जन्सी आपल्याला गाडी चालवावं लागते, पण गाडी चालवताना आपण जे ट्रॅफिकचे नियम आहेत, वाहतुकीचे नियम आहेत, हे पाळूनच आपण गाडी चालवायची आहे. लक्षात आलं? अरे समजलं का? आता किती पाळणार सगळेजण वाहतुकीचे नियम? किती पाळणार? एकही पाळणार नाही, एकाने हात नाही वर केला. बरोबर? ठीक आहे. आपल्याकडनं आशा करतो की आपण ट्रॅफिकचे खाली राहत, आपण ट्रॅफिकचे नियम पाळाल, आपण आपल्याला व आपल्या कुटुंबाला अपघातापासून वाचवाल अशी अपेक्षा करतो. मला वाटतं मागच्या पंधरा ऑगस्टला मी आपल्या इथं आलो होतो, माझ्याबद्दल बरंच आपल्याला सांगितलं.